आधुनिक स्पर्धात्मक युगाकडे वाटचाल करताना तरुण पिढीकडून पालक व समाजाच्या अपेक्षा उंचावत आहे. परंतु अशा स्पर्धात्मक युगात आपण टिकू शकतो का, अशी न्यूनगंडाची भावना अनेक युवकांना मनात घर करून राहते. भारत देशातील विविध क्षेत्रातील उंच पदस्थ व्यक्ती ही शहर व प्रामुख्याने ग्रामीण भागातली सामान्य व होतकरू कुटुंबातली असून त्यांनी आपले भवितव्य शून्यातून निर्माण केले असल्याचे अनेक उदाहरण आहे. अशा व्यक्तिमत्वांना बळ देण्यासाठी अग्निपंख अकॅडमीची स्थापना संस्थापक श्री गणेश धुमाळ सर यांनी राणेनगर बस स्टॉप जवळ स्वामी विवेकानंद नगर, नवीन सिडको, Nashik येथे दोन हजार सतराला केली. तसेच पोलीस खात्यात कार्यरत असलेले श्री गणेश कांबळे सर हे विद्यार्थ्यांना मैदानी शारीरिक मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर नुकतीच अतिथी व्याख्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेचे मार्गदर्शन केले आणि अग्निपंख अकॅडमीचे या सात वर्षात कालावधीत केंद्र व महाराष्ट्र शासनामार्फत निघणाऱ्या विविध पदभरतीमध्ये सहाशेपेक्षा अधिक विद्यार्थी यशस्वी झाले आहे. अग्निपंख अकॅडमीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण परिसर हा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत आहे. उत्तम अशी बैठक व्यवस्था व वाचनालय सुविधा, बाहेर गावातील विद्यार्थ्यांना निवास व्यवस्था व विशेष म्हणजे गरजू मुलांना फी मध्ये सवलत, पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, समाज कल्याण भरती, आदिवासी विकास भवन भरती अशा विविध शासनाच्या भरतीपूर्व परीक्षा मार्गदर्शन केले जाते, अशी माहिती यावेळी श्री धुमाळ सर यांनी दिली.
नमस्कार, मी प्राध्यापक गणेश धुमाळ, अग्निपंख अकॅडमी Nashikचा संस्थापक अध्यक्ष. अग्निपंख अकॅडमीची सुरुवात दोन हजार सतरामध्ये झाली आहे. या सात वर्षाच्या कालावधीमध्ये अग्निपंख अकॅडमीमधून जवळजवळ सहाशेपेक्षा अधिक विद्यार्थी महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यामार्फत निघणाऱ्या विविध पदभरतीमध्ये यशस्वी झालेले आहेत. अकॅडमीची वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण परिसर हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत आहे. उत्तम अशी बैठक व्यवस्था, वाचनालय सुविधा, तसेच विद-, बाहेरील गावातील विद्यार्थ्यांसाठी निवासी सुविधासुद्धा आम्ही उपलब्ध करून देतो असतो. विशेषतः सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जे आदि Nashik जिल्ह्यातील जो आदिवासी भाग आहे, पेठ, हर्सुल, सुरगाणा या भागातील विद्यार्थ्यांना अकॅडमीतर्फे विशेष फीमध्ये सवलतसुद्धा आम्ही देत असतो. अभ्यासामध्ये परिपूर्ण तयारी करून घेण्यासाठी अ, अनुभवी शिक्षक वर्ग कार्यरत आहे. त्याच पद्धतीने वर्गामध्ये डिजिटल बोर्ड वरती सर्व लेक्चर्स घेतले जातात. विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी भरपूर असा प्रश्नसंचसुद्धा उपलब्ध आहेत. अग्निपंख अकॅडमीतर्फे केंद्र सरकार तसेच महाराष्ट्र सरकारतर्फे निघणाऱ्या विविध पदभरतीचे मध्ये विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतली जाते. विशेषतः त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, समाज कल्याण भरती, आदिवासी विकास भरती या सर्व परीक्षा पद्धतीची एकंदरीत भरती प्रक्रिया आपण या ठिकाणी तयारी करून घेत असतो. अकॅडमीचा जो शिक्षक वर्ग आहे तो अत्यंत असा अनुभवी वर्ग आहे. विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाचं सखोल असं अध्यापन करून विद्यार्थ्यांचं शंका निरसन केलं जात आहे. आठवड्याभरामध्ये शिकवलेल्या अभ्यासक्रमावरती सराव पेपर घेतला जातोय. त्यानुसार विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करून विद्यार्थ्यांना योग्य असं मार्गदर्शनही केलं जाते. विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा संदर्भात मार्गदर्शन करत असताना वेगवेगळ्या बॅचेस आपण घेत असतो. त्यामध्ये मॉर्निंग शिफ्ट आणि इव्हिनिंगला आपल्या बॅचेस चालत असतात. या बॅचेसचा जो कालावधी असतो सहा महिने, एक वर्ष किंवा भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेनुसार आपण ह्या बॅचेस चालवत असतोय. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अकॅडमीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता राणेनगर, सिडको, Nashik. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट त्र्याण्णव सत्तेचाळीस.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.